नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दहिवडी पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते अभयसिंह जगताप यांनी माण तालुक्याचे BDO प्रदीप शेंडगे यांचा चक्क साडी चोळी आणि हार घालून सत्कार केलाय. याचं कारण ही तसंच आहे. अभयसिंह जगताप यांनी BDO Pradeep Shendge यांच्यावर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहात असा आरोप केला. आमदार jaykumar gore यांनी काही दिवसांपासून महिलांसाठीचे कार्यक्रम घेतलेले आहेत. म्हसवड, दहिवडी आणि वडूज या ठिकाणी हे कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी, खाजगी कार्यक्रमासाठी आमदार jaykumar gore यांनी BDO शासकीय अधिकारी यांच्या मार्फत महिलांना बोलवण्यात आलं असा आरोप अभयसिंह जगतापांनी केलाय. नक्की काय आरोप केलेत हे आपण सविस्तर पाहणार आहोत.
आज दहिवडी पंचायत समितीमध्ये आम्ही BDO कार्यालयाला भेट दिली. हे BDO खऱ्या अर्थानं शासनाचं काम करतात का आमदारांच्या घरचे नोकर आहेत हे विसरलेले आहेत. या तीन जे मोठे महिलांचे कार्यक्रम झाले त्या महिलांच्या कार्यक्रमामध्ये BDOने स्वतःच कबूल केलं की मी यादी घेऊन बाहेर बसलो होतो लाभार्थींची. म्हणजे हे लोक महिला गोळा करण्याचं काम करत होते. हा काही शासकीय कार्यक्रम नव्हता, हे भाजपचे झेंडे लावून भाजपचा पक्षाचा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमासाठी या BDOंनी महिलांच्या बचत गटांच्या प्रमुखांच्या म्हणजे CRPंच्या, अंगणवाडी सेविकांच्या आणि आशा वर्कर यांच्या मिटिंग घेतल्या आणि त्यांना मिटिंग घेऊन टार्गेट दिले होते की या महिला गोळा करून आणा. त्यांना याद्या दिल्या होत्या आणि त्यांना सांगितलं होतं की या राजकीय कार्यक्रमासाठी महिला गोळा करून आणा. आणि या याद्या घेऊन हे BDO स्वतः सकाळी 10 वाजल्यापासून म्हसवडच्या कार्यक्रमामध्ये बाहेर उपस्थित होते आणि चेक करत होते की सर्व महिला आल्या की नाही आल्या. म्हणजे ही परिस्थिती <clears throat> या माण खटावची आलेली आहे. माण खटावचे शासकीय अधिकारी, हे शासनातले सर्व अधिकारी या आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागतायत. आणि त्यांना आम्ही आता एक इशारा देऊन आलोय की यापुढं जर ह्या लोकांनी जर आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागले तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर या सर्व लोकांच्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी व्हावी यासाठी आम्ही शासनाकडे विनंती करणार आहे आणि त्यांना अशा पद्धतीनं एकतर्फी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना धडा शिकवला जाईल असा एक निर्वाणीचा इशारा या माण खटाव विधानसभा मतदारसंघातील सर्व अधिकाऱ्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आज देतोय. एका बाजूला हे शासकीय अधिकारी यांच्या बंगल्यासमोर गोंडा घोळतायत आणि दुसऱ्या बाजूला जनता भरडली जाते. आता इथं माझ्या शेजारी एक शिंदीचे गृहस्थ उभे आहेत. तुमचं काय अडचण आहे सांगा.
ताडपत्रीसाठी अर्ज केला होता आणि 4-5 हेलपाटे झाले म्हणून मिळेल देतो करून असं करून ते आज आलो तर यादी म्हणजे बाहेर लावली तर यादी बघितलं तर नाव बी नाही ना.
किती हेलपाटे झाले?
आता म्हणजे की झाले सगळे संपले म्हणजे.
ही अशी परिस्थिती सामान्य माणसाची आहे. मान खटावची जनता भरडली जाते आणि हे अधिकारी हे आमदारांच्या घरची भांडी दोन्ही भांडी करण्यामध्ये व्यस्त आहेत. तर जनतेने हे आता लक्षात ठेवा, हे शासनाचे पैसे घेणारे अधिकारी हे जर शासकीय काम करत नसतील तर त्यांना आपण सगळे मिळून वेळीच धडा शिकवला पाहिजे, अन्यथा या मान खटावचा विकास हा कायमस्वरूपी असाच खुंटलेला राहील.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.